नमस्कार, मी कल्पना आणि कल्पना रेसिपी मराठी चॅनेलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण तांदळाची खीर बनवणार आहोत. खूपच सुंदर आणि अप्रतिम अशी टेस्ट आहे या खीरीची, तर तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. अर्धा वाटी तांदूळ घेऊन छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यानंतर आपण कुकरचं भांडं शेगडीवर ठेवून जे अर्धा वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले होते त्यामधले अर्धे तांदूळ आपण वापरणार आहोत शिजवण्यासाठी. याचा आपण भात बनवायचा आहे, पण तोही असा की त्याच्यामध्ये आपण पाणी एक्स्ट्रा ठेवणार आहोत. हे पहा, अर्ध मी तांदूळ इथे वापरलेला आहे आणि याचं मी आता कुकर लावून घेणार आहे. चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे, जेवढं आपल्या खिरीला हवं आहे तेवढं. आणि जे अर्धा वाटी तांदूळ उरलं होतं त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स टाकून आपण हे मिश्रण बारीक करून घेणार आहोत. हे मिश्रण आपण छान बारीक करून घ्यायचं आणि यानंतर पाहूयात पुढे काय करायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपले तांदूळ शिजवून झालेले आहेत आणि किती पाणी एक्स्ट्रा ठेवलेलं आहे पहा. खूप छान गरगरीत शिजले पाहिजेत हे तांदूळ, मस्त असे मऊ वाटले पाहिजेत आणि पूर्ण हा भात आतमधून शिजलेला हवा आहे. तर अशा प्रकारे हे तांदूळ आपले शिजवून झालेले आहेत आणि यानंतर आता आपण एक पॅन घेऊया आणि त्याच्यामध्ये तुमच्या गरजेनुसार, मला इथे तुपाचा वापर मी 1 चम्मच केलेला आहे, हा पळीभर जो आहे त्याचा, तर तुम्ही अर्धा चम्मच केला तरी चालेल. आणि यानंतर याच्यामध्ये हवे असलेला तुमचा सुका मेवा म्हणजे ड्रायफ्रूट्स जे तुम्हाला हवे आहेत ते तुम्ही याच्यामध्ये भाजून घेऊ शकता. तुपामध्ये आपण छान ड्रायफ्रूट्स भाजून घेतले ना, आणि यानंतर हे आपण जे ड्रायफ्रूट्स भाजलेत ते साईडला काढणार ना, त्यानंतर शिल्लक राहिलेलं जे तूप असतं त्याच्यामध्ये पूर्ण ड्रायफ्रूटचा अर्क उतरलेला असतो आणि यामुळे सुद्धा आपल्या खिरीला खूप छान चव येते. तर याच पद्धतीने मी पूर्ण ड्रायफ्रूट छान खुसखुशीत म्हणतात ना, कुरकुरीत असे भाजून घेतलेले आहेत आणि हे आपण आता साईडला काढणार आहोत. यानंतर पाहूयात पुढे काय करायचं आहे. आता आपण खोबरंसुद्धा खिसलेलं छान भाजून घेणार आहोत. त्यासाठी छोट्याशा एका पातेल्यामध्ये मी एक चम्मच तूप घेतलेला आहे आणि हे लालसर होईपर्यंत मी छान भाजणार आहे. मी त्याच तुपामध्ये भाजलेलं नाही, कारण ते तूप जास्त गरम झालेलं होतं आणि त्याच्यामुळे पूर्ण आपलं खोबरं करपून जाऊ शकतं, म्हणून मी त्याच्यामध्ये भाजलं नाही. हे आता आपण बाजूला ठेवून देऊया आणि या पॅनमध्ये जे आधीचं तूप होतं याच्यामध्ये अर्धा वाटी साखर टाकून ती छान विरघळून देऊया. जसं की आपण लाडूसाठी वगैरे पाक बनवतो आणि तेव्हा जी साखर विरघळून जो शेड घेते पाकाचा ब्राऊन कलरचा, तसं आपण इथे तो शेड येईपर्यंत ही साखर छान परतून घेणार आहोत तुपात. हे पहा, तसा शेड आलेला आहे, तूप वेगळं दिसत आहे आणि तो शेड वेगळा दिसत आहे. पहा, ती साखर आपली छान पाकाच्या शेडमध्ये गेलेली आहे. तर आता आपण जे तांदळाचं मिश्रण आणि ड्रायफ्रूट जे बदाम आणि काजू वापरले होते त्याचं मिश्रण हे बारीक करून घेतलं होतं ना, ते आता आपण याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तुपाचं प्रमाण आपण एकदम व्यवस्थित घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे छान फ्राय होतं आणि रवाळ असं होऊन जातं वेगवेगळं पहा, आणि मस्त असंच त्याला स्टेक्चर येतो. आपण साखर ब्राऊन केल्यामुळे आपल्या यासुद्धा साहित्याला जे आपण वापरलेलं आहे तांदूळ आणि ड्रायफ्रूटचं मिश्रण ते सुद्धा ब्राऊन झालेलं आहे. अप्रतिम अशी ही रेसिपी आहे, नक्की तुम्ही करून एकदा ट्राय करा, नक्की करून पहा. यानंतर हे छान फ्राय झालेलं आहे आपलं तुपामध्ये आणि याच्यात आपण गरजेनुसार दूध घेणार आहोत. आता आपण इथे दूध घेऊयात आणि हे दूध छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. एकसारखं मिक्स झाल्यानंतर हे दूध खाली जातं आणि त्यानंतर आपल्याला जो भात होता आपण जो शिजवून घेतलेला होता तो भात आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत आणि तोही छान याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे, एकसारखा करून घ्यायचा आहे. कुठेही गिठळी वगैरे झालेली नाही पाहिजे, होत नाही, कारण आपण तुपाचं प्रमाण व्यवस्थित वापरून पूर्ण जिन्नस छान फ्राय करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण जे तांदूळ शिजवून घेतलेलं होतं ते आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला अजून खीर वाढवायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं दूध टाकू शकता, दूध ॲड करू शकता आणि वाढवू शकता. आणि याच्यामध्ये वेलची आणि जायफळ याचं आपण मिश्रण करून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. तर याच्यात पहा, तुम्हाला ग्रेव्ही वाढवायची असेल तर आता आपण दूध आणि थोडंसं ते बाऊल वगैरे जो होता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. मस्त आपल्याला जेवढी हवी आहे तेवढी आपण खीर इथे बनवणार आहोत. मस्त ह्याला उकळी येऊन द्यायची आहे. आधी घेतलेला भात शिजलेला आहे, पण नंतर घेतलेली आपण जी पेस्ट होती ती छान तुपामध्ये फक्त फ्राय करून निघालेली आहे, तीही याच्यामध्ये छान शिजू द्यायची आहे आणि मस्त खीर बनवायची आहे. आता पहा, गरजेनुसार आपण इथे साखर घेऊयात. ज्याप्रमाणे तुम्हाला गोड हवा आहे तेवढीच तुम्ही इथे साखर घ्या. मी इथे पुन्हा एक वाटी साखर घेतलेली आहे, कारण पूर्ण पातेलं मी खीर बनवलेली आहे आणि थोडीशी गोड बनवलेली आहे. याच्यामध्ये सुंठ, जायफळ आणि वेलची याचं मिश्रण आता आपण टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. यानंतर जे ड्रायफ्रूट आपण भाजून घेतले होते तुपामध्ये ना, ते आपण याच्यामध्ये टाकायचं आहे. ते झाल्यानंतर जो आपण किसलेलं खोबरं होतं, ब्राऊन शेड करून घेतलेलं होतं, ते सुद्धा आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण आपण एकसारखं करून ही खीर मस्त बनवायची आहे आणि नक्की एकदा करून पहा, अप्रतिम अशी चव आहे. थोडीशी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे तर खूपच चविष्ट आणि छान झालेले आहे. नक्की तुम्ही एकदा करून पहा आणि आपल्या चॅनेलवरची तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा आणि मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअरसुद्धा करा. अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटनसुद्धा क्लिक करा. आता आपण इथे बदाम, पिस्ता आणि काजू जे भाजून घेतलेलं मिश्रण होतं तुपामध्ये ते याच्यामध्ये मिक्स करायचं आणि यानंतर आपलं खोबरं जे होतं ब्राऊन शेडमध्ये भाजून आपण एका पातेल्यामध्ये साईडला ठेवलेलं आहे ते सुद्धा याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. बघा किती छान अशी रवाळ आपली ही खीर दिसते, नक्की करून पहा. हे पहा, आता आपण खोबरं टाकून घेऊयात. अप्रतिम चव लागते. तुम्हाला जर खोबरं नको हवं असेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण टाकलं तर खरंच खूप छान चव लागते. मनुक्यांचा वापर करायचा असेल तर सगळ्यात शेवटी तुम्ही वरून टाकू शकता, पण गरज नाही वाटत तरीसुद्धा तुम्हाला आवडत असतील तरी तुम्ही टाका. चारोळी वापरायची असेल चारोळीसुद्धा तुम्ही ॲड करू शकता, पण जे जिन्नस मी टाकलेले आहेत त्याने खूप आणि अप्रतिम अशी आपली रेसिपी झालेली आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी कल्पना रेसिपीज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.